गुजरांच्या लोककलांचे जतन, संवर्धन आणि जनजागृतीचा अनोखा संगम. मंगेश पाटील. नंदुरबार जिल्ह्यातील गुजर समाजाने आपल्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी एक स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे. दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशा येथे आयोजित करण्यात आलेल्या पारंपरिक भजन, गण, गवळणी, रास आणि ललित या लोककलांच्या महोत्सवाला समाजातून प्रचंड प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमातून केवळ मनोरंजनापलीकडे न जाता सामाजिक आणि पर्यावरणीय जबाबदारीचे भानही ठेवल्याचे दिसून आले. या महोत्सवाचे मुख्य उद्दिष्ट समाजाच्या पारंपरिक लोककलांना आजच्या पिढीसमोर सादर करणे आणि त्या जिवंत ठेवणे हे होते. विविध शहर व ग्राम लेवा पाटीदार ग्लोबल गुजर मंडळाने आयोजित केलेल्या या उपक्रमात तब्बल एकोणतीस भजनी मंडळांनी सहभाग घेतला. यात नंदुरबार जिल्ह्यासह गुजरात राज्यातील भजनी मंडळांचा समावेश होता. या कलाकारांनी आपली कला सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. हा महोत्सव केवळ सांस्कृतिक उपक्रम नव्हता, तर सामाजिक जबाबदारीचेही प्रतीक होता. या निमित्ताने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते, ज्यात अनेक नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले. त्याचबरोबर पर्यावरण संरक्षणाचा संदेश देण्यासाठी तीनशे झाडांच्या रोपांचे वाटप करण्यात आले. या दोन्ही उपक्रमांमुळे महोत्सवाला एक वेगळीच सामाजिक उंची प्राप्त झाली. विशेष म्हणजे या महोत्सवात समाजातील महिला आणि बालकांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला. लहान मुलांनी तबला आणि पेटी वाजवून आपली कला सादर केली, ज्याचे विशेष कौतुक करण्यात आले. तरुण पिढीचा आणि महिलांचा हा सहभाग समाजाच्या सांस्कृतिक परंपरेला भविष्यातही कायम ठेवण्याची ग्वाही देतो. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गुजर समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, निझर येथील महामंत्री जगदीश पाटील, सद्गुरू धर्मशाळेचे चेअरमन मोहन चौधरी, माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित आणि नंदुरबारचे डीवाय एस पी संजय महाजन यांच्यासह समाजातील अनेक मान्यवर आणि प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होत्या. या महोत्सवात सहभागी झालेल्या सर्व भजनी मंडळांना प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. हा महोत्सव फक्त एक कार्यक्रम नव्हता, तर समाजाला एकत्र आणणारा, कला आणि संस्कृतीचे जतन करणारा आणि एक महत्त्वाचा सामाजिक संदेश देणारा अतिशय महत्त्वपूर्ण सोहळा ठरला आहे.